नळाचं पाणी भरण्याच्या कारणावरून झालेल्या हाणामारीत दोन गटातील दहा जणांविरुद्ध परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
याबाबत हकीकत अशी, मुरारजी पेठेतील महात्मा फुले झोपडपट्टीतील फिर्यादी सौदागर विठ्ठल जाधव वय चाळीस यांच्या राहत्या घरासमोर सार्वजनिक नळाला पाणी आल्यानं पाणी भरण्याच्या कारणावरून सर्वप्रथम आम्ही पाणी भरतो असं म्हणून दत्ता जाधव यांची सून लक्ष्मी आणि संजना अशा दोघींनी वादविवाद घातला. त्यानंतर सौदागर जाधव यांचा चुलता दत्ता जाधव यानं सौदागर जाधव यांच्या डोक्यात लाकडानं मारलं, तर चुलत भाऊ आकाश यानं झाडू आणि पाईपनं वार केले. तसंच सौदागर जाधव यांच्या पत्नी आणि मुलीला तुम्हाला बघून घेतो म्हणून धमकी दिली. याबाबत दत्ता जाधव, आकाश जाधव, विनायक जाधव, मालन गायकवाड, मीरा तुळशीराम जाधव, सुनंदा जाधव या सहा जणांविरुद्ध फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास सहाय्यक फौजदार भालशंकर हे करत आहेत. याबाबत दिलेल्या परस्पर विरोधी फिर्यादीत म्हटलं आहे की दत्ता महादेव जाधव व एकसष्ट, राहणार महात्मा फुले झोपडपट्टी, मुरारजीपेठ, सोलापूर यांच्या घरासमोर सार्वजनिक नळाचं पाणी भरण्याच्या कारणावरून मीनाक्षी सौदागर जाधव हिनं सून लक्ष्मी हिच्याशी वादविवाद करून भांडण केल्यानं तिला समजावून सांगत असताना पुतण्या महादेव सौदागर जाधव, पुतण्या सौदागर उद्धव जाधव आणि महादेव सौदागर जाधव यांनी दत्ता जाधव आणि मुलगा आकाश यांच्याशी वादविवाद करून अचानक तिथं पडलेल्या विटा उचलून फेकून मारहाण केली. त्यामध्ये दत्ता जाधव आणि त्यांचा मुलगा आकाश हे जखमी झाले. तसंच आकाश याची पत्नी मीनाक्षी हिनं हातानं मारहाण केली. याबाबत सौदागर उद्धव जाधव, मीनाक्षी सौदागर जाधव, महादेव सौदागर जाधव, मनोज जाधव या चार जणांवर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गौडनवरू हे करत आहेत.